नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचे आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. दोन हजार चोवीसची विधानसभा निवडणूक पार पडल्यानंतर हमखास आपण मंत्री होणार अशी ज्यांना खात्री होती त्या छगन भुजबळांनाच मंत्रिमंडळात वर्णी लाग लागण्यासाठी वाट पाहावी लागली आणि तब्बल सहा महिन्यानंतर आता आज त्यांचा देवेंद्र फडणवीस यांच्या मंत्रिमंडळात राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षांचे मंत्री म्हणून समावेश होत आहे. आणि सध्याच्या दोलायमान अशा स्थितीत काकांबरोबर परत जावं की की राहावं या अवस्थेत असलेल्या अजित पवारांना एका अर्थानं दादांच्या भुजामध्ये भुजबळांचा मंत्रिमंडळात समावेश झाल्यानंतर बळच येणार आहे असंच दिसतंय. छगन भुजबळ तसे मूळचे नाशिक जिल्ह्यातील रहिवासी, मात्र जगण्यासाठी त्यांचं कुटुंब मुंबईत साठच्या पन्नास साठच्या दशकातच गेलेलं होतं. भायखळा परिसरात त्यांनी आपला व्यवसाय आणि शिक शिक्षण घेत असतानाच रा राजकीय आणि सामाजिक कामही सुरू केली होती आणि थेट ते शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या गळ्यातले ताईत बनले होते. बाळासाहेब ठाकरे यांचे कट्टर शिवसैनिक अशी त्यांची ओळख होती आणि म्हणूनच बाळासाहेबांनी त्यांना मुंबई महापालिकेचं महापौर पण केलं होतं, स्थायी समितीचं सभापती पण पद त्यांना दिलं होतं. आणि छगन भुजबळ हे विधान परिषदेवर स्थानिक स्वराज्य मतदारसंघातून निवडून आले होते आणि एकट्या छगन भुजबळ या शिवसेनेच्या आमदारानं त्या काळात सभागृह दणाणून सोडलेलं होतं. याच छगन भुजबळांनी मग एकोणीसशे एक्क्याण्णव ब्याण्णवच्या दरम्यान शिवसेनेचा त्याग केला आणि शरद पवारांच्या नेतृत्व स्वीकारत छगन भुजबळ काँग्रेसमध्ये दाखल झाले. शिवसेनेत फूट पाडून बरेचसे आमदार आपल्यासोबत घेऊन गेलेल्या छगन भुजबळ यांना मग काँग्रेसनं मंत्रीही केलं. महसूल मंत्री म्हणून त्यांनी बरेच दिवस काम केलं. त्यानंतर ते पुढं सतत काँग्रे काँग्रेस आणि काँग्रेस राष्ट्रवादी या यांच्या मंत्रिमंडळात ते मंत्री म्हणून राहत आले होते. दोन वेळेस म्हणजे एकोणीसशे नव्याण्णव आणि दोन हजार आठमध्ये शरद पवार यांनी त्यांना उपमुख्यमंत्री म्हणून पण संधी दिली होती. शरद पवार यांची ते कट्टर विश्वासू सहकारी असे त्या काळात आणि अगदी आज पण समजले जातात. मात्र <clears throat> ज्यावेळेस महाविकास आघाडीचं ला एकनाथ शिंदे यांनी दगा दिला, त्यानंतर काहीच दिवसात अजित पवार यांनीही राष्ट्रवादीत फूट पाडली आणि या फुटीत छगन भुजबळ यांनी शरद पवारांची साथ सोडली आणि अजित पवारांबरोबर ही केलं. त्यात त्यावेळी छगन भुजबळ मन मंत्री पण झाले आणि त्यांना अन्न व नागरी पुरवठा हे मंत्रीपद मिळालं होतं. पुढं विधानसभेची निवडणूक झाली. या निवडणुकीत पर परत छगन भुजबळ येवला या नाशिक जिल्ह्यातील मतदारसंघातून निवडून आले आणि आपल्याला मंत्रिपद मिळेल याची त्यांना आशा होती. मात्र अजित पवारांच्या यादीत त्यांचं नावच आलं नाही आणि मग ते मंत्रिमंडळात शपथ घेऊ शकले नाही. सहा महिने झाले त्यांचं मंत्री म्हणून कुणी विचारही करत, मंत्रिमंडळात त्यांचा समावेश होईल असंही कोणाला वाटत नव्हतं. मात्र मध्यंतरी बीड जिल्ह्यातील संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणामुळं धनंजय मुंडे यांना मंत्रिमंडळातून मंत्रिमंडळाचा राजीनामा द्यावा लागला आणि त्यामुळं मग राष्ट्रवादी अजित पवार पक्षाच्या गटाच मंत्रिमंडळात एक जागा शिल्लक राहिली आणि आज त्या जागेवर छगन चंद्रकांत भुजबळ हे पद आणि गोपनीयतेची शपथ घेऊन देवेंद्र फडणवीस यांच्या मंत्रिमंडळात समाविष्ट होतील. त्याचबरोबर आज जे रा रा राज्यपाल भवनातून प्रसिद्धीपत्रक काढण्यात आलं आहे त्यात मंत्रिमंडळात सदस्यांचा शपथविधी समारोह असं आहे. त्यामुळं साहजिकच भाजपचं पण जे कोट्यातील एक मंत्री राहिलेला आहे त्याचा पण शपथविधी आज होण्याची शक्यता आहे. मात्र ते कोण तो कोण असेल हे सांगता येत नाही. त्यां त्यांचंही मुनगंटीवार त्यांना मंत्री म करण्याचं घाटत असलं तरी मुनगंटीवार आज तरी महाराष्ट्रात उपलब्ध नाही. त्यामुळं मग भाजप आपल्या कोट्यातील कोणाला मंत्री करतं की नाही हे सकाळी दहा नंतरच करणार आहे. कारण आज सकाळी दहा वाजता राजभवनावर राज्यपाल <clears throat> मंत्री म्हणून छगन भुजबळ आणि भाजपचा कोण असेल त्याला पद आणि गोपनीयतेची शपथ घेतील. आज तुर्तास एवढंच. आपण आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.